भातकुली तालुक्यात सामाजिक वनीकरणाच्या नावाखाली लावलेली झाडं ऑक्सिजनवर असल्याचं धक्कादायक चित्र समोर आलं आहे. शासनाने झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम राबविला, मात्र दगडागड आणि बडेगाव ई क्लास क्षेत्रात ही झाडं वाऱ्यावर सोडण्यात आल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. भातकुली तालुक्यातील दगडागड आणि बेडेगाव ई क्लास क्षेत्रात सामाजिक वनीकरण अंतर्गत 2022-23 मध्ये एकूण 1000 झाडांची लागवड करण्यात आली. मात्र प्रत्यक्ष पाहणी केली असता फक्त 400 झाडं अस्तित्वात असल्याचं समोर आलंय. पाण्याचा अभाव, देखभालीची कमतरता आणि अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष यामुळे ही झाडं ऑक्सिजनवर असल्याचं चित्र उभं राहिलं आहे. गेल्या 1.5 महिन्यांपासून या क्षेत्रात कोणत्याही प्रकारचे मजूर काम करताना दिसलेले नाहीत. पाणी देण्यासाठी कोणतीही व्यवस्था नसल्याने ही झाडं वाढत चालली आहेत. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या प्रकल्पाकरिता लाखो रुपयांचा निधी खर्च झाला असला तरी त्याचा काहीच उपयोग झालेला नाही. योजनेला पांढरा हत्ती दाखवला जात आहे, असा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. शासनाच्या झाडे लावा झाडे जगवा योजनेला यामुळे मोठा धक्का बसला असून यावर सामाजिक वनीकरण अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली आहे. सामाजिक वनीकरणाच्या नावाखाली लावलेली ही झाडं जिवंत राहण्याऐवजी वाढत चालली आहेत. प्रशासनाची उदासीनता आणि जबाबदारीचा अभाव यामुळे या पर्यावरणाची मोठी हानी झाली आहे. आता प्रश्न असा आहे की या परिस्थितीकडे प्रशासन लक्ष देणार का आणि दोषींवर कारवाई होणार का?